नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कुरेशी समाजाच्या वाहन व्यावसायिकांवर अन्याय, समाजाने शासन दरबारी सादर केले तातडीचे निवेदन, संरक्षण आणि न्यायाची मागणी. राज्यभरात कुरेशी समाजातील वाहन व्यावसायिकांना लक्ष्य करून होणाऱ्या अन्यायकारक घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. यामुळे संपूर्ण समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर कुरेशी समाजाच्या वतीने शासन दरबारी एक तातडीचे निवेदन सादर करून या गंभीर समस्यांकडे लक्ष वेधण्यात आले आहे. या निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की काही असामाजिक तत्वांकडून समाजाच्या गाड्यांना अडवणे, वाहन चालकांवर मारहाण करणे, खंडणी मागणी अशा अनेक घटना सातत्याने घडत आहेत. या गुन्हेगारी कृतींमुळे समाजातील अनेक निष्पाप व्यावसायिक आर्थिक व मानसिक त्रास सहन करत आहेत. या घटनांमुळे अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह अडचणीत आला आहे. वाहतुकीसाठी असलेल्या परवाना नियमात शिथिलता द्यावी व जप्त केलेला माल परत मिळावा, गैरवर्तन थांबावे व कोणत्याही परिस्थितीत प्रशासनाने कायद्याप्रमाणे कारवाई करावी. मात्र वाहनधारकांशी गैरवर्तन होऊ नये, गुन्हेगारी प्रवृत्तीवर कठोर कारवाई करावी. जे लोक समाजावर जाणीवपूर्वक हल्ले करत आहेत त्यांच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अंतर्गत कठोर कारवाई करावी. या निवेदनातून कुरेशी समाजाने स्पष्टपणे सांगितले आहे की काही मंडळींकडून समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला जात आहे. समाजातील व्यावसायिकांना अडवून, धमकावून व लुटून त्यांच्यावर अन्याय होत आहे. अनेक ठिकाणी त्यांना विनाकारण दोषी ठरवले जात आहे. शासनाने त्वरित या समस्यांची दखल घेतली नाही तर आंदोलनाच्या मार्गाविषयी पर्याय राहणार नाही, असा इशाराही यावेळी देण्यात आला. निवेदनात कायद्याचे योग्य पालन व व्यावसायिकांची सुरक्षा आणि सामाजिक सौहार्द अबाधित राहावे यासाठी ठोस उपाययोजना करण्यामागची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनामुळे प्रशासनाची झोप उडाली असून लवकरच यावर सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा समाज बांधवांनी व्यक्त केली आहे.
पीछे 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 पीछे. हा, आमचं पुरवले.
सौदागर, राहणार कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी एक कुरेशी समाजाचा नागरिक आहे आणि कुरेशी समाजाने जनावरे खरेदी विक्री करण्याचा निर्णय जो अख्ख्या महाराष्ट्रावर घेतला आहे, जे आमचा समाज याच्यावर स्ट्राईकवर बेमुदत संपावर आहे. आता मुद्दा उपस्थित होतो की आम्ही हा जे संप आहे आम्ही हा स्ट्राईक का पुकारलेला आहे? कारण की वारंवार आम्ही ही जनावर जी घेतो ती शेतकऱ्याकडून किंवा बाजार समितीकडून घेतो आणि ही जनावरे आम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊन नेत असतो. त्यावरून स्वयंघोषित गोरक्षक आणि काही बजरंग दल आणि काही इतर संघटना असतील त्या आमच्या गाड्यांची अडवणूक करतात, आमची मारहाण करतात, आमची लुटमार करतात. प्लस एवढंही होत नाही, आमची जनावरही काढून देखील त्या त्या ठिकाणी काढून घेतली जातात आणि आमच्यावरच हे केसेस होतात. ओके, ह्या गोरक्षावर कुठेतरी सरकारने आळा घालणे गरजेचं आहे. त्यासाठी आमच्यावर हा जो अन्याय चालू आहे सातत्याने, त्या विरोधात आम्ही जे हे बंद पुकारलेला आहे. आता काही आमच्या त्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये, तर प्रथम क्रमांकाची आणि मी अत्यंत महत्त्वाची मागणी या ठिकाणी करतो की जनावरे वाहतूक करत असताना जनावरांची अडवणूक फक्त आणि फक्त पोलीस प्रशासनाकडून होईल. कोणत्याही स्वयंघोषित गोरक्षक, कोणतीही बजरंग दल, कोणतीही इतर संघटना असेल त्या ठिकाणी त्यांना अधिकार हा राहावा नाही. ही आमची पहिली मागणी. दुसरी मागणी, हे इथपर्यंत नाही थांबलं पाहिजे, त्याच्यावरती संबंधित एक GR निघाला पाहिजे, तो जिल्हाधिकारी, कलेक्टर याच्याकडे गेला पाहिजे आणि त्याची जर का पोलिसाव्यतिरिक्त, पोलीस प्रशासनाव्यतिरिक्त जर कोणी त्याची गाडीची अडवणूक करत असेल तर त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई, खंडणीसारखे गुन्हे दाखल व्हावे, ही आमची दुसरी मागणी. तिसरी आमची प्रकारची ही मागणी आहे की वाहतूक परवाना आम्हाला फक्त 7 मशीनचा आहे 16 चाकी ट्रकमध्ये. तर जर हा जो परवाना आहे या परवान्यामध्ये आम्हाला भाडं त्या ठिकाणी परवडत नाही, यात आमचं आर्थिक नुकसान आहे, तरी ते कुठेतरी 10 ते 12मध्ये न्यावं ही आमची सरकारला विनंती आहे. मी या ठिकाणी अत्यंत जबाबदारीने सांगतो, सरकार आणि विरोधी सरकार हे जाणून बुजून आमच्या मुद्द्याकडे त्या ठिकाणी दुर्लक्ष करीत आहे. पण माझी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना कळकळीची विनंती आहे की आपण या मुद्द्याकडे दुर्लक्ष न करून ह्याच्याकडे त्वरित त्या ठिकाणी लक्ष द्यावे, योग्य ती समिती कमिटी बसवावी, कुरेशी समाजाच्या प्रश्नांना, अडचणींना या आणि तसेच आमच्या मागण्यांना या दोघांचंही परीक्षण निरीक्षण करावं आणि योग्य तो पर्याय काढावा, ही माझी कळकळीची विनंती आहे. एवढंच थांबतो, एवढंच बोलतो. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.